नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आपण हे जे पाहत आहात हे आहे एबीपी माझा वेब पेज. तर या वेब पेजवरती एक बातमी सध्या झळकते आहे आणि या बातमीमध्ये मनोज जरांगेंच्या आंदोलनात सक्रिय तडीपार वाळू माफिया पुन्हा ॲक्टिव्ह अशी बातमी आली आहे. अंबडच्या गोदापात्रात एकाच लाठ्याकाठ्यांनी जबर मारहाण, यामध्ये फोटो दाखवण्यात आलेला आहे आणि मनोज जरांगे यांच्या बाजूला असलेल्या एका व्यक्तीच्या संदर्भाने हा फोटो एबीपी माझा या वृत्तसंस्थेने प्रकाशित केला आहे. तर मंडळी, मराठा आरक्षण आंदोलनात मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी आंदोलनाचा पवित्रा घेतल्यानंतर मराठा आरक्षणाच्या आंदोलनात सक्रिय असलेला तडीपार वाळू माफिया सुयोग साळुंके आता पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचं दिसत आहे. तडीपार वाळू माफिया सुयोग साळुंकेची दादागिरी समोर आली आहे. तडीपार असतानाही जालना जिल्ह्यात येऊन एका जबर मारहाण केल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर जालन्यात अंबड आणि घनसावंगी तालुक्यात एकूण नऊ जणांना हद्दपार करण्यात आलं होतं. हद्दपार केलेल्या वाळू माफी यांच्या नावांमध्ये मनोज जरांगे यांच्या मेहुण्यासह वाळू माफिया सुयोग साळुंके याचंही नाव आहे. अवैध वाळू उत्खनन, जाळपोळ, धमकावणं, मारहाण करणं अशा अनेक गुन्ह्यांची वाळू माफिया सुयोग साळुंकेवर नोंद आहे. हद्दपार केलं असलं तरी पुन्हा अंबडच्या आपेगाव स्थित गोदापात्रात एकास मारहाण केल्याप्रकरणी जालन्यातील गोंदी पोलीस ठाण्यात त्याच्यावरती गुन्हा नोंद झाला आहे. नेमकं झालंय काय, तर शासनाच्या घरकुल लाभार्थ्यांसाठी वाळू टाकणाऱ्या इसमास लाठाकाठ्यांनी बेदम मारहाण केल्याचा आरोप पण पीडित व्यक्तीने केलेला आहे. त्याच्या फिर्यादीवरून आरोपी विरोधात मारहाण करणे तसेच धमकी देऊन शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तडीपार वाळू माफिया सुयोग साळुंके यांनी तडीपार असताना जालना जिल्ह्यात येऊन अंबडच्या गोदापात्रातील एका इसमास बेदम मारहाण केल्याने खळबळ उडाली आहे. तडीपार असताना जिल्ह्यात प्रवेश करून मारहाण करणारा वाळू माफिया सुयोग साळुंके अद्याप मोकाट असून पोलिसांनी त्याला तत्काळ अटक करण्याची मागणी पीडित तरुणांनी केलेली आहे. बेकायदा वाळू उत्खनन, चोरी, जीवे मारण्याचा प्रयत्न, शासकीय कामात अडथळा यासह इतर गुन्ह्यांमध्ये असलेल्या गुन्हेगारांवर फेब्रुवारी महिन्यात तडीपारीची कारवाई करण्यात आली होती. यामध्ये मराठा आरक्षण आंदोलन मनोज जरांगे यांच्या मे मेहुण्यासह दहा वाळू माफियांवर ही कारवाई करण्यात आली होती. यातील आरोपी सुयोग साळुंके याला देखील एका वर्षासाठी जालना, छत्रपती संभाजीनगर आणि बीड जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलं होतं. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी पुन्हा आंदोलन सुरू करण्यासाठी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईला मोर्चा काढणार असल्याचं मनोज जरांगे यांनी रविवारी सांगितलं. सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणात राजकीयदृष्ट्या वर्चस्व असलेल्या समुदायासाठी आरक्षणाच्या मागणीसाठी अनेक वेळा उपोषण करणारे मनोज जरांगे हे जालना जिल्ह्यातील अंबड तहसीलमधील महाकाळा गावात बोलत होते. तर मंडळी, अशा पद्धतीनं ही बातमी एबीपी माझा यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवलेली आहे. या बातमीमध्ये मनोज जरांगेंच्या आंदोलनात सक्रिय असलेल्या तडीपार वाळू माफिया हा पुन्हा ॲक्टिव्ह झाल्याची बातमी सध्या एबीपी माझाने प्रकाशित केली. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.